नगरमध्ये ओबीसीच्या मेळाव्यासाठी ते हलगी वाजवत या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नगरपर्यंत येऊन न देण्याची धमकी दिली होती, पण माझ्या सांगोल्यापासून नगरपर्यंत मी हलग्या लावून आलोय आणि इथं हजारोंचा जनसमुदाय घेऊन आलोय. काट्या कुऱ्हाडी तलवारीचा काळ गेला, आता बाबासाहेबांच्या लेखणीचा काळ आहे, संविधानाचा काळ आहे, विचारांचा काळ आहे आणि आम्ही सुद्धा या भारताचे नागरिक आहोत.
ओबीसीचे नेते laxman hake यांना जीवे मारण्याची धमकी आली होती आणि ओबीसीच्या मेळाव्याला आल्यानंतर तुम्ही कसे येता अशी धमकी आली होती आणि ते चॅलेंज laxman hake यांनी स्वीकारलं आणि आज नगरमध्ये ओबीसीच्या मेळाव्यासाठी ते हलगी वाजवत या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्याशी संपर्क साधूया, काय त्यांचं मत आहे. हाके साहेब, तुम्ही चॅलेंज स्वीकारलं आणि हलगे वाजवत या ठिकाणी आले आहेत, काय संदेश आहे तुमचा?
माझा संदेश या महाराष्ट्राला, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला संदेश आहे. या महाराष्ट्रामधल्या 18 पगड जाती, 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, भटके विमुक्त जाती जमाती SBC, आज या महाराष्ट्रामध्ये हा माहोल तयार होतोय आणि या महाराष्ट्रामधल्या सर्व ओबीसींच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण करण्यासाठी आणि झुंडशाहीला प्रतिकार करण्यासाठी मी आज माझ्या सांगोल्यामधून हलगीच्या तालावर इथपर्यंत आलोय आज नगरमध्ये आणि 18 पगड जातींचा जनसागर आज नगरच्या या मैदानावरती उपस्थित आहे.
तुम्हाला काय धमकी आल्या होत्या नेमक्या?
मला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, या महाराष्ट्रात फिरू न देण्याच्या धमक्या आल्या, तू निवडणुकीला कसा उभा राहतोय ते बघतो म्हणून सांगितलं, तुला तिकीट कसं मिळतंय हेही मला विचारलं. या सगळ्या लोकांना मला सांगायचंय, या महाराष्ट्रामधली 60% जनता आज आमच्या बरोबर आहे आणि इथल्या पुढाऱ्यांना सांगायचं आहे, सर्व पक्षांना सांगायचं आहे, आम्हाला तुम्ही आता गृहीत धरू नका, कारण आमच्या हिताच्या बरोबर कोण येईल आम्ही त्याला मत देऊ, पण आमच्या बरोबर जर कोण येणार नसेल तर या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र ताट मानेन आम्ही उभे करणार आहोत.
तुम्ही चॅलेंज स्वीकारला आणि हलगीच्या आवाजात या ठिकाणी आले, तुमचं काय चॅलेंज असणार आहे?
मला नगरपर्यंत येऊन न देण्याची धमकी दिली होती, पण माझ्या सांगोल्यापासून नगरपर्यंत मी हलग्या लावून आलोय आणि इथं हजारोंचा जनसमुदाय घेऊन आलोय.
तुमचं काय चॅलेंज आहे तुम्हाला धमक्या देणाऱ्यांना?
धमक्या देऊ नका, काट्या कुऱ्हाडी तलवारीचा काळ गेला, आता बाबासाहेबांच्या लेखणीचा काळ आहे, संविधानाचा काळ आहे, विचारांचा काळ आहे आणि आम्ही सुद्धा या भारताचे नागरिक आहोत. आम्ही सुद्धा या भारतात मतदानाचा अधिकार आहे आणि आम्हाला जर कुणी गृहीत धरत असेल तर आम्ही त्यांना सत्तेवरून बेदखल करू.
संजय गायकवाडांनी जे वक्तव्य केलं भुजबळ साहेबांबद्दल, संजय गायकवाडांना तुमचा काय इशारा आहे?
संजय गायकवाड येऊ घातलेल्या निवडणुकीत आमदार नसणार आहे, तो मटक्याच्या ठेल्यावरती असणार आहे.
संजय गायकवाड, संजय शिरसाट हे येऊ घातलेल्या काळात माजी आमदार असणार आहेत आणि आमची माणसं तिथं आमदार म्हणून निवडून आलेली असतील.
नक्कीच, तर हे होते laxman hake, प्रचंड चिडलेले आहेत, ज्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि आज हलगीच्या आवाजात हलगीमध्ये ते या ठिकाणी वाजत गाजत या मैदानात आलेले आहे. प्रचंड समुदाय आहे आणि या ठिकाणी हाकेंच्या स्वागतासाठी लाखोची गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. विष्णू सानप, letsupp marathi, Ahmednagar.